RCC बांधकाम कामगार संघटनाच्या वतीने बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. जिल्हा अध्यक्ष शेख अलीमोद्दीन गयासोद्दीन पटेल, जिल्हा सचिव मोइनुद्दीन फारुख मोमीन यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्चा काढण्यात आला. कामगारांचे सविस्तर मागण्या जाणून घेऊया काय आहे. वाळू टेंडर काढण्यात यावे व कामगारांच्या खालील मागण्या: वाळू टेंडर सुरू करावे, कामगारांना 90 दिवसांचे प्रमाणपत्र ग्रामसेवकांकडून तात्काळ देण्यात यावे, नोंदणी व नूतनीकरणाशी संबंधित प्रलंबित कामे तात्काळ काढण्यात यावे, विविध लाभाचे अर्ज, कामगारांना अडथळा निर्माण करणाऱ्या किरकोळ त्रुटी, करेक्शनची प्रक्रिया, अनोंदणीकृत कामगारांच्या कामांवर दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना लाभ मिळावा, ऑफलाईनमध्ये मृत्यू झालेल्या कामगारांच्या वारसाला भेटणारा लाभ तात्काळ सुरू करावे. या मागणीसाठी जिल्ह्यात नोंदणीकृत असलेले बीड जिल्हा RCC बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने जिल्ह्यातील कामगारांचा मोर्चा काढण्यात आलेला असून तो आपण स्वीकारून कामगारांनी मागणी केलेल्या सर्व मागण्या तात्काळ मंजूर करून कामगारांना उपासमारीपासून वाचविण्यासाठी आम्ही केलेल्या सर्व मागण्या मान्य कराव्यात अशी विनंती आपल्याकडे निवेदनाद्वारे करण्यात येत आहे. मोर्चाकरांची मागण्या खालीलप्रमाणे आहेत. 1. 2. कामगारांना 90 दिवसांच्या कामाचे प्रमाणपत्र ग्रामसेवकांकडून देण्यात नकार दिला जात असून ते तात्काळ देण्यात यावे. वाळूचे टेंडर काढून वाळू खुली करण्यात यावी. 3. नोंदणी व नूतनीकरणाशी संबंधित प्रलंबित कामे तातडीने निकाली काढण्यात यावी. 4. विविध लाभांसाठी भरलेले अर्ज, प्रलंबित अर्ज त्वरित निकाली काढावेत. 5. कामगारांना अडथळा निर्माण करणाऱ्या किरकोळ त्रुटी काढणे थांबवावे. 6. दुरुस्तीची प्रक्रिया लवकर पूर्ण करण्यात यावी किंवा दुरुस्ती लिंक सुरू करण्यात याची. 7. पूर्णविराम. अनोंदणीकृत कामगारांचा कामावर दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना F01, F05 व F06 हे लाभ मिळावेत. 8. ऑफलाईनमधील मृत्यू झालेल्या कामगारांच्या वारसाला भेटणारे लाभ त्वरित चालू करण्यात यावे. इतर मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारोच्या संख्येने कामगार एकटा होऊन निवेदन देण्यात आले.
सभी कामगार जो आगे हो, पीछे हो. ये जो आगे है क्या, उनसे गुजारिश है कि रिक्शे के पीछे हो. इधर आगे वाले पीछे. एक मिनट, आगे वाले थोड़ा रिक्शे के पीछे हो. आगे वाले से गुजारिश है.